नमस्कार, मी वैद्य निलेश पाटील, MD Ayurveda, Kolhapur, Pune. बऱ्याचदा पेशंट कमी वयाच्या, अगदी 20-21 वर्षाचे, नवीन लग्न झालेले किंवा एक सर्वसाधारणपणे बऱ्याच पेशंटना असं होतं की दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये अचानक हार्टबीट येत नाहीत किंवा गर्भपात होतो. सर्व गर्भधारणा झाली होती, नॅचरली गर्भधारणा झाली होती किंवा काही औषधानं गर्भधारणा झाली होती, नंतर दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये गर्भपात झाला आणि मग ह्याचे 2-3 वेळा झालं तर त्याची कारणं मात्र प्रत्येक वेळेला सांगितली जात नाहीत. डॉक्टरांकडनं काही वेळेला काही नाही होऊ शकतं असं किंवा काही कारणच कळत नाही असं उत्तर दिलं जातं. मग आयुर्वेदाच्या दृष्टीनं जर विचार केला तर बाबा गर्भपात का होतोय, तर गर्भपात का होतो याची कारणं जर तुम्हाला एकदा कळाली तर जेव्हा तुम्हाला गर्भधारणा होईल तेव्हापासून त्या कारणाचा तुम्ही कारण जर ते तुमच्या शरीरामध्ये किंवा तशा आहार विहारामध्ये जर घडल्याच नाहीत तर गर्भपात होण्याचे चान्सेस जवळजवळ झिरो राहतील. तर आयुर्वेदाचा विचार केला तर आयुर्वेदामध्ये गर्भपात का होतं तर त्याचं पहिलं कारण सांगितलं आहे अतिमैथून. आता तुम्ही म्हणाल की सर गर्भधारणा झाले तर काय काय वेळेला गर्भधारणा झाल्यानंतर शरीरसंबंध केले जातात, म्हणजे होतात किंवा चुकीनं किंवा केले जातात, त्यामुळे सुद्धा गर्भपात होतं. हे पहिलं खरं तर ग्रंथामध्ये गर्भपाताच्या लक्षणामध्ये पहिला शब्द अतिमैथून सांगितला आहे. म्हणजे एकदा गर्भधारणा झाली की तुम्हाला मैथून वर्ज्यच करायला सांगितलं आहे. दुसरं व्यायाम. व्यायाम कसं असतं की तुम्हाला गर्भधारणा होण्याच्या आधी तुमचा भरपूर हेवी एक्सरसाइज चालू शकतो, पण एकदा गर्भधारणा झाला तर शक्यतो बैठे व्यायाम किंवा प्राणायामसारखे किंवा योगासनासारख्याच गोष्टी करायच्या आहेत. तुम्हाला जिमसारखे वगैरे व्यायाम किंवा ज्याच्यामध्ये खूप एक्झर्शन होईल असे व्यायाम नाही करायचे.